आज महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाच्या दिना मी समस्त महाराष्ट्रातील आपल्या सर्व चॅनलच्या व्ह्युअर्सना मनापासून शुभेच्छा देते जालना जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र दिनाच्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला आज मी इथे उपस्थित आहे आणि जालना जिल्ह्याचे विकास त्याचं प्रगतीपथ आणि महाराष्ट्राचं प्रगतीपथ याच्यावर विस्तृत असं मार्गदर्शन आजच्या भाषणामध्ये मी केलेलं आहे केंद्र सरकारने काल देशामध्ये जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे काय खूप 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 म्हणजे एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा सरकारचा आभार आणि अभिनंदन अत्यंत महत्त्वाचा अत्यंत वर अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती या देशाला तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने घेतलेला आहे मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मला आठवते साहेबांचं ते भाषण जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये दे जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर येईल आणि त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं त्यांची आठवण तर आलीच आली पण या महाराष्ट्रात या देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये यासाठी संघर्ष केला याच्या मागण्या केल्या वेळोवेळी विचार व्यक्त केले त्या सर्वांचे मनापासून आभार आणि सरकारचे तर त्रिवार आभार आणि अभिनंदन पर्यावरणासाठी काय काम चालू आहे पर्यावरणामध्ये भरपूर कामं चालू आहे असा उल्लेख नाही केला मी असा उल्लेख केला की वसुंधरा दिन होता बावीस एप्रिलला बावीस एप्रिल एक में में एक ते एक मे असा आम्ही एक पर्यावरणाचा आठवडा पूर्ण राज्यामध्ये आव्हान केलं होतं त्याच्यामध्ये पर्यावरण हे असं का खातं नाही आहे जिथे एक बजेट आहे आणि एक मार्ग तयार केला आणि तुम्हाला दाखवत आला ह्याच्यामध्ये एक ही एक प्रक्रिया आहे आणि ती आपल्या जीवनशैलीचा भाग बनली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान मत कारण पर्या परिया पर्यावरणाचा ऱ्हास प्रचंड झालेला आहे त्याचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागतोय ते एक जनजागृतीसाठी सुद्धा आम्ही हा आठवडा समर्पित केलेला होता तिकीकडे तुम्ही ही सगळी जनजागृती करताय आणि दुसरीकडे सामाजिक संस्थांना उपोषण करावं लागते की अतिक्रमण हटवण्यासाठी ते अतिक्रमण फक्त नदीमध्ये नाहीये तर ते सगळीकडे आहे अतिक्रमण कोण करते माणसच करतायत आणि त्यांना कायद्याने हटवणं हे काम सरकार करतंय की काही असं जगा वेगळा इथे नाही आणि कुठेही बाहेरच्या देशात जरी गेलं ना तरी आपल्याला ही परिस्थिती दिसते शासनाने कडक कारवाई करून अतिक्रमण हटवली पाहिजे ते कर्मचाऱ्यांनी ते मला तप तसं असेल तर लेखी तक्रार कोणी दिली तर मी त्याच्यावर पूर्ण तपासण्याची स संबंधित विभागाला विनंती करेल आणि तपासणी करेल शेवटचा प्रश्न मला आ... को जजेस बरोबर उद्घाटन आहे कोर्टात आ... मनोज यांनी काल पुन्हा मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनी सरकारला साथ घातली की सहा जूनपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा नसतं आम्ही अठ्ठावीस ऑगस्टला अंतरवालीतून मुंबईच्या दिशेने प्रस्थान करू आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे आझाद मैदान किंवा मंत्रालयासमोर आम्ही घोषण बसतो सरकारनी त्यांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा